दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भगूर नगर परिषद दोन हजार पंचवीस निवडणुकीसाठी सतरा नोव्हेंबरचा दिवस शेवटचा असल्याने भगूरमध्ये दिवसभर मोठी राजकीय लगबग पाहायला मिळाली. नगराध्यक्ष पदासाठी एकूण पाच अर्ज तर सदस्य पदासाठी तब्बल एकशे चौवेचाळीस अर्ज दाखल झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार पंकज पवार आणि सहाय्यक निर्णय अधिकारी सचिन कुमार पटेल यांनी दिली आहे. सकाळपासून उमेदवार, त्यांचे समर्थक, ढोल ताशांच्या तालावर निघालेल्या मिरवणुका आणि विविध पक्षांचे शक्ती प्रदर्शन यामुळे संपूर्ण शहरात निवडणुकीचे वातावरण तापलेले दिसत होते. नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष म्हणून पूजा चेतन बागडे यांनी अर्ज दाखल केला असून अर्ज भरताना माजी नगरसेवक चेतन बागडे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थिती पाहायला मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे यांनी देखील मोठ्या शक्ती प्रदर्शनात नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी भाजपचे प्रभारी निरीक्षक गिरीश पालवे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, गोरखनाथ बलकवडे, भाजपचे दीपक बलकवडे आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव गर्जे उपस्थित होते. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने अनिता करंजकर यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरला असून संपर्क प्रमुख विजय आप्पा करंजकर यांच्या नेतृत्वाखाली अजय बोरस्ते, मामा ठाकरे, शिवाजी बोर, विक्रम सोनवणे, राजाभाऊ जाधव, नितीन चिडे आणि शंकर करंजकर यांसह सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. शिवसेना उबाठा गटाच्या जयश्री काका देशमुख यांनी देखील अर्ज दाखल केला, तर प्रसाद आडके यांच्या मातोश्री मीनाताई आडके यांनी अपक्ष उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदासाठी ढोल ताशांच्या गजरात आपली उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी अंबादास आडके, जिल्हा पदाधिकारी तानाजी बोर, उमेदवार शरद उबाळे, दिनेश आर्य, सुभाष जाधव, पदाधिकारी पंकज शेलार, केतन सोनवणे, विलास कुलकर्णी, मधुकर कापसे, नंदू गायकवाड, निलेश साळवे, आकाश साळवे, बाळासाहेब भवार, उमेदवार सागर चंद्र मोरे, उमेदवार श्याम शिंदे, उमेदवार सुमित चव्हाण, यश बलकवडे आणि उमेदवार कैलास बोर आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदस्य पदासाठी एकशे चौवेचाळीस उमेदवारांनी अर्ज दाखल केल्याने प्रत्येक प्रभागातून स्पर्धा अत्यंत चुरशीची होणार हे स्पष्ट झालंय. दिवसभर शहरात समर्थकांची गर्दी, घोषणाबाजी, बँड, ढोलताशांचा निनाद आणि उमेदवारांच्या शक्ती प्रदर्शनामुळे भगूर निवडणुकीच्या वातावरणाने दणाणून गेले होते. नगराध्यक्ष पदासाठी एकूण पाच उमेदवार आणि सदस्य पदासाठी रेकॉर्ड ब्रेक एकशे चौवेचाळीस अर्ज दाखल झाल्याने भगूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये तीव्र चुरस निर्माण झाली असून पुढील छाननी, अर्ज मागे घेणे आणि प्रचाराची त्यानंतरची रंगत यामुळे शहरातील राजकीय तापमान आणखीच वाढण्याची शक्यता आहे. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, नाशिक.